Welcome to my channel Vijaya Arwade's Kitchen and Others. आज मी तिखट व खारी असं शंकरपाळी करून दाखवणार आहे. तर ह्याच्यात मी 1.5 किलो मैदा घेतलेला आहे, 7 चमचे बुक्का घातलेला आहे आणि मीठ घातलेलं आहे. आता ह्याच्यात मी मोहन घालणार आणि पीठ मळून घेणार. मोहनसाठी एक वाटीभर तेल गरम करून घातलेलं आहे आणि आता पाणी घालून मळून घेणार. असं हाताने तोडलं तर ना ते खुसखुशीत छान होते. तेल असं ह्याच्यात हे व्हायला पाहिजे, मुरायला पाहिजे. हे कणिक आता असं मळून घ्यायचं आणि एक एक एवढं एवढं गोळं त्याचं करायचं. आणि ते पातळ लाटायचं. असं ह्याच्या गोळे बनवून ठेवायचं, जेवढं होते तेवढं, आणि पातळ लाटायचं. हे पादिलोन, हे बुक्का, ह्याचं मिश्रण करून ठेवायचं, असं बाजूला करून ठेवायचं. हे बघा, मी असं गोळे करून ठेवले. आता पातळ लाटायचं. असे पातळ लाटून घ्यायचे आणि असं कट करून घ्यायचे. गरम तेलात असं तळून घ्यायचं. आता हे पादिलोन आणि तिखट पावडरचं मिश्रण आहे ना, ते तळलेल्या शंकरपाळीवर असं असं घालायचं आणि हे असं हातानं वरती खाली करायचं. छान शंकरपाळी होते, टेस्टी एकदम. हे बघा किती छान झालं आहे. ह्याचं चव पण इतकं सुंदर आहे. वेगळ्या प्रकारचं नवीन पद्धतीचं शंकरपाळी. आणि बघा हे किती खुसखुशीत आहे बघा, छान लागते, चवीला पण छान लागते. जर माझ्या व्हिडिओ आवडलं तर लाईक करा, कमेंट्स करा आणि सबस्क्राईब करा.